नमस्कार, माझे नाव श्रेया तुकाराम कोळपे, राहणार संगम माहुली, सातारा. राण्या असंख्य झाल्या जगात, पण पुण्यश्लोक कोणीही नाही. गर्व जिचा आहे या मराठी हृदयाला, एकच ती महाराणी अहिल्यादेवी होळकर झाली. नमस्कार सर्वांना, अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. त्यागालाही लाज वाटावी इतका महान त्याग तुझा, त्यागालाही लाज वाटावी इतका महान त्याग तुझा, तुझ्या त्यागाने जागा झाला आम्हा लेकरांचा अभिमान. जेव्हा जेव्हा समाजामध्ये अन्याय, अत्याचार, अधर्म वाढतो तेव्हा त्याला संपवणारी शक्ती या जगात जन्म घेते आणि तेच घडलं. 31 मे 1725 रोजी मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई यांच्या पोटी धनगर कुटुंबामध्ये एक कन्या जन्माला आली. या कन्येच्या तेजाने साक्षात सूर्यही लाजला. त्या कन्येचं नाव अहिल्या असे ठेवण्यात आले. ही तीच महिला आहे जिने सत्तेचा मंत्र वापरून विकासाचा तंत्र या हिंदुस्थानाच्या मातीत राबविला. ही तीच अहिल्या आहे जिने चूल आणि मूल या समाज व्यवस्थेला झुंगारून देऊन एका हातामध्ये शस्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र घेऊन तब्बल 29 वर्ष आदर्श राज्यकारभार केला. अहिल्याबाईंना लहानपणापासूनच तलवार चालविणे आणि भाला फेकणे या गोष्टींचे शिक्षण आणि प्रशिक्षण दिले जात होते. 8व्या वर्षी शूर पराक्रमी सरदार मल्हारराव होळकर यांचे पुत्र खंडेरावांशी त्यांचा विवाह झाला. मल्हाररावांच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाने अहिल्याबाईंची वाटचाल सुरू झाली. अहिल्याबाईंच्या जीवनात जास्त योगदान कोणाचं असेल तर त्यांचे सासरे मल्हारराव. कारण मल्हारराव म्हणजे विश्वास, मल्हारराव म्हणजे पराक्रमी, मल्हारराव म्हणजे अहिल्याबाईंच्या पाठीवर पडत असलेली कौतुकाची थाप. मल्हाररावांनी आपल्या 8 वर्षाच्या सुनेला शिकवलं, युद्ध रणांगणामध्ये होत असलेले तोफांचे भयानक आवाज तेव्हा त्याला सामोरं जावं. अहिल्याबाईंचे पती खंडेराव हे देखील शूर पराक्रमी योद्धा होते. 1754 मध्ये कुबेरच्या लढाईत त्यांना वीरमरण आले. नवरा मेल्यानंतर स्त्रियाला सती जाण्याची त्या काळी प्रथा होती, पण मल्हाररावांच्या सांगण्यावरून अहिल्याबाई सती गेल्या नाहीत. ही जी अनिष्ट परंपरा आहे ती अहिल्याबाईंनी लाथाडण्याचे काम केले. धन्यवाद.
दाखवायला इतिहास लिहिणार ग, इतिहास लिहिणार ग. पिवळ्या झेंड्याची शपथ घेऊन भंडारा.